कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
पदांबुज तेजस्फृदिक प्रदेशम विधींद्रादिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम. विवेकाने जाने सुघटित समाजा टिकविले, महासिद्धांताचे गुढरसिकत्व उकलिले, लसित भक्ती ज्ञाने तरविला श्री भागवत तर तरू, तया ज्ञानेशाते विमल मतीने वंदन करू. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवाची. भक्ती भक्त भगवंत गुरु चतुर वपुनामयिक, जिनके पदवंदन करू नासत विघ्न अनेक. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. प्रस्तुत संप्राप्त ठिकाणी निरूपणासाठी उपस्थित केलेला अभंग श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय महाराज यांच्या अभंग गाथ्यातील मागणी प्रकरणातील 4 चरणाचा अभंग आहे. जगद्गुरु तुकोबाराय महाराजांच्या या अभंगाचं विवेचन करण्या अगोदर या ठिकाणी श्री क्षेत्र शहाजतपूर आणि आपल्या या शहाजतपूर नगरीमध्ये गेल्या 14 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्म उत्सवाच्या निमित्ताने ते औचित्य साधून या ठिकाणी आपण 8 दिवसाचा हा भव्य स्वरूपाचा असणारा अखंड हरिनाम सप्ताह, भक्ती महोत्सव, कीर्तन महोत्सव संपन्न करतोय. गावोगावी महाराजांच्या जन्म उत्सवाचे उत्सव होतात, पण एका दिवसाचे बरं का. पण आपल्या परिसरातील हे असं एक गाव आहे की महाराजांच्या जन्म उत्सवाच्या निमित्ताने 7 दिवस असणारा हा सोहळा या नगरीमध्ये घडतोय. म्हणून तरुण मंडळी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, या सर्वांना खूप खूप धन्यवाद आहे की आपला उत्सव या निमित्ताने आपण संपन्न करतोय. आणि या वर्षी आणखी आनंदाची गोष्ट आहे की ग्रामस्थ सर्व मंडळीने पुढाकार घेतला, पण ग्रामस्थ सर्व माता भगिनींनी सुद्धा पुढाकार घेतलेला आहे. मग हरिपाठ असेल, काकड आरती असेल, पारायण असेल, गाथाभजन असेल, या प्रत्येक असणाऱ्या कार्यक्रमामध्ये त्या जातीने उपस्थित राहिल्या आणि हा कार्यक्रम गोड संपन्न करण्याकरता त्यांचं योगदान आहे. म्हणून त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळी वाजवली पाहिजे गड्या, बरं का. आणि म्हणून या ठिकाणी समस्त ग्रामस्थ भजनी मंडळी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, आदरणीय आमचे नावकरी उद्धव महाराज यांनी ज्ञानेश्वरीचं व्यासपीठ असणारं या ठिकाणी संपन्न केलं. त्याचबरोबर आदरणीय हरिभक्तपरायण भागवताचार्य संतोषजी महाराज भोसले यांच्या मुखातून पवित्र असणारी श्रीमद भागवत कथा आपण श्रवण केली. या ठिकाणी गेले 7 दिवस ज्यांची उपस्थिती आहे, गायनाचार्य आपल्या परिसराचं भूषण राजेंद्र महाराज बोडोगे महाराजांची उपस्थिती आहे. त्याचबरोबर विकास महाराज गवारे. आणि आज काही योग आहे आपला सर्वांचा की आपल्या परिसराचं भूषण सारेगम फेम आमचे मित्र संगीत विशारद बजरंग महाराज सोनवणे महाराजांची उपस्थिती आहे. आपल्या लासूरगावचं भूषण आमचे विनायक महाराज शेलार महाराजांची उपस्थिती आहे. ग्रामस्थ सर्व भजनी मंडळी आहेत. आदरणीय आमचे <clears throat> तात्या विना घेऊन आहेत, चोपदार आहेत. आदरणीय माझे वर्गमित्र असतील, बापूदादा असतील, सर्व आदरणीय माऊली असतील, आदरणीय आमचे रामेश्वर भाऊ असतील, आप सर्वच तरुण मंडळी की ज्यांच्या या माध्यमातून तरुणांनी पुढाकार घेऊन हा नामसप्ताह असणारा संपन्न करण्याकरता योगदान दिलेलं आहे. आणि म्हणून आज आपल्या कीर्तन सप्ताहाचा 7वा दिवस आहे बरं का, म्हणजे जागराचा दिवस आहे. जागर म्हणजे काय असतो? जाग राहणं <laughs> नाही का? आणि म्हणून जागराच्या दिवशी थोडंफार उशीर झाला तरी काही हरकत आहे का? नाही. तुमची हरकत असेल तर आपण वेळेत संपवणार आहोत, पण दिवस जागराचा आहे, जास्त उशीर न करता फक्त एक 4-5 तास उशिरा सोडू आपण. महाराजांच्या जन्म उत्सवाच्या निमित्ताने हा नामसप्ताह संपन्न होतोय. आदरणीय ज्येष्ठ भजनी आदरणीय आमचे अण्णा हार्मोनियमवरती गोड साथ करतायत. आमच्या संस्थेचे मृदंग वादक पारसनाथ महाराज या ठिकाणी आहेत. ज्येष्ठ नागरिक आपले आदरणीय दादा या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वच मंडळी आणि आपण सर्व भक्तिमती माता पुरुष मंडळी बाहेरगावून आलेले आमच्या लासूरगावचे सर्व आदरणीय भाऊ असतील, आदरणीय आबा असतील, आदरणीय आमचे माऊली काका असतील, हेही मंडळी उपस्थित आहे. सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो. प्रभो तुम्ही महेशाची मूर्ती, मी दुबळा अर्चितसे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती, तरी स्वीकाराल की मस्तक हे पायावरी.
वारकरी संताचा, करी संताचा या
वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या,
मस्तक हे पायावरिया, वारकरी संताचा, वारकरी संताचा, वारकरी संताचा.
हा मस्तक ही पायावर या वारकरी संताच्या, वारकरी संताच्या या वारकरी संताच्या,
पायावरिया
वारकरी संताच्या, वारकरी संताच्या या वारकरी संताच्या.
मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या. या ठिकाणी जागराचा आजचा दिवस आहे आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय महाराजांचा मागणीपर प्रकरणातील सर्वांच्या पाठातला सर्वांच्या परिचयित असा अभंग मी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. या अभंगाचा भाव आहे, जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्यासमोर हट्ट करतायत. काय करतायत? हट्ट करतायत, आग्रह करतायत की महाराज हे देवा, तुला जर द्यायचंच असेल तर हेच दान तुला मला द्यावं लागेल. तसं तर आम्हाला काही नकोच आहे, पण तू जर म्हणत असतील की काहीतरी मागा, तर हे बघ तुला द्यायचं तर हेच दान देगा देवा. याला हट्ट म्हणतात बरं का. दुसरं तिसरं काही नको, तुला जे द्यायचं ते तू देऊ नको, पण आम्हाला जे पाहिजे तेच तू दिलं पाहिजे. मग काय बरं पाहिजे तुम्हाला? तर देवा तुझा विसर आम्हाला कधी पडू नये, नाही का? तुझा विसर न व्हावा.
आम्ही काय करू की आम्ही तुझ्या गुणाचं गान असणार करू, गुणगान गाऊ, नाही का. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. तू जर म्हणत असशील की मोक्ष घ्या, नाही का, धन घ्या, संपत्ती घ्या, तर देवा ही मोक्ष धन संपत्ती आम्हाला लागत नाही. आमची अपेक्षा आहे की संत संगत आम्हाला सर्व काळ झाली पाहिजे. संत संग देई सदा, नाही का. आणि जर तुझं भक्ती घडत असेल, परमार्थ घडत असेल, तुझं नामचिंतन घडत असेल आणि संतांचा संग जर घडत असेल तर आम्ही त्याच्याकरता गर्भवासाला यायला तयार आहे. तू आम्हाला सुखासुखी गर्भाला घालू शकतो, नाही का. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंगाचा सरळ सरळ शब्दशः भाव मी तुमच्या समोर प्रतिपादन केलेला आहे. आजच्या अभंगाचा ठराविक विषय आहे आणि तसं पाहिलं तर कीर्तन मालिकेमध्येही काही ठराविक विषय त्या त्या दिवसाला असणारे मांडावे लागत असतात. पहिला दिवस असेल तर ठराविक विषय मांडला पाहिजे, सातवा दिवस असेल तर ठराविक विषय मांडला पाहिजे, काल्याचा दिवस असला की ठराविक विषय मांडला पाहिजे. म्हणजे 8 दिवसातील हे 3 दिवस कीर्तनकारांनी ठराविक विषय मांडलेच पाहिजेत. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, म्हणजे 8 दिवसापैकी 3 कीर्तनकार हे बांधलेले आहे. <laughs> काय आहे? 8 दिवसापैकी 3 कीर्तनकार हे बांधलेले आहे. तुम्ही म्हणाल कुठं दिसत नाही बांधलेलं. <laughs> बांधलेले म्हणजे वारकरी संप्रदायाच्या दंडकाने बांधलेले आहे. जो आपल्या संप्रदायाचा दंडक आहे, पहिल्या दिवशी भगवान परमात्म्याच्या नामाचं, भगवान परमात्म्याच्या स्वरूपाचं वर्णन व्हावं, नाही का. सातव्या दिवशी देवाकडे संतांकडे काहीतरी उचित असं मागणं मागावं आणि आठव्या दिवशी माझ्या भगवान परमात्म्याने द्वापार युगात जे चरित्र केलं त्या चरित्राचं उच्चारण व्हावं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो. आणि म्हणून त्या न्यायाने या असणाऱ्या आजच्या दिवसाला अनुसरून मी जगद्गुरु तुकोबाराय महाराजांचा अभंग उपस्थित केलेला आहे, बरं का. स्वभाव आहे माणसांचा, माणसाला प्रत्येकाला काहीतरी संग्रह करण्याची इच्छा असते, बरं का बजरंग महाराज. काहीतरी मिळवत राहावं अशी अपेक्षा, संग्रह करावा अशी अपेक्षा माणसाची असते. पण जीवनामध्ये बरं का काही अशा गोष्टी आहे त्या सहज मिळत असतात, बरं का ना. काही अशा गोष्टी आहे त्या सहज मिळत असतात. काही गोष्टी मिळवण्याकरता प्रयत्न करावे लागतात आणि काही गोष्टी मिळवण्याकरता हट्ट करावा लागतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तीन मुद्दे मी तुमच्या समोर मांडलेले आहे. काही गोष्टी माणसाच्या जीवनात सहज मिळतात, काही गोष्टी प्रयत्नाने मिळतात आणि काही गोष्टी हट्टाने मागून घ्याव्या लागतात. हे तीन मुद्दे मी तुमच्या पुढे प्रस्तुत केलेले आहे. या तीन मुद्द्यांचा विचार करून आपण अभंगात प्रवेश करणार आहोत. आपल्या वेळेत जोपर्यंत असणार आहे, आपल्याकडे वेळ आहे तोपर्यंत आपण या अभंगाचा विचार करू. पहिला मुद्दा मांडला, काही गोष्टी सहज मिळत असतात. सहज काय काय मिळतं बरं संभाजी दादा? माणसाच्या जीवनात सहज काय काय मिळतं? तर माणसाच्या जीवनात सहज मिळणारी पहिली गोष्ट आहे मृत्यू. मृत्यू सहज मिळतो माणसाला, नाही का? मृत्यू माणसाच्या जीवनात तुम्हाला पटत असेल तर हो म्हणा बरं. हा, विनाकारण मी बोलतो म्हणून तुम्ही हो म्हणायचं नाही, नाही पटलं तर नाही म्हणायचं. माणसाच्या जीवनात मृत्यू सहज येतो की नाही? मृत्यू सहज येतो माणसाच्या जीवनामध्ये. मृत्यूसाठी दिवस ठरलेला आहे, मृत्यूसाठी वेळ ठरलेली आहे आणि मृत्यूसाठी तारीख ठरलेली आहे. ठिकाण ठिकाण ठरलेलं आहे की नाही? आणि मृत्यूचा अधिकारी ठरलेला आहे. हो, चार गोष्टी महत्वाच्या आहे. कोणकोणत्या? मृत्यूचा दिवस, मृत्यूचा वेळ, मृत्यूचं ठिकाण आणि मृत्यूचा अधिकारी. विठ्ठल विठ्ठल. हो, माणसाचा मृत्यू ज्या वेळेला ठरलेला आहे त्याच वेळेला होतो का 5-10 मिनिटं पुढे नंतर होतो? नाही नाही, ते मान्य करावं लागेल, ठरलेल्या वेळेतच होतो. बरं, ठरलेल्या दिवशी होतो का 2-3 दिवस अगोदर होतो? नाही, ठरलेल्या दिवशीच होतो, नाही का? बरं, ठरलेल्या ठिकाणी होतो का कुठंतरी दुसऱ्या ठिकाणी? नाही नाही, ते ठिकाणही ठरलेलं आहे. ठरलेल्या ठिकाणीच माणसाचा मृत्यू होत असतो. जर प्रत्येक ज्याच्या त्याच्या नशिबात ते ठरलेलं आहे त्या ठिकाणी माणूस स्वतःहून जात असतो, नाही का? गरुडाच्या आईचं उदाहरण आपण ऐकलेलं आहे, नाही का? काय झालं, यमराज एक दिवस फिरता फिरता सहज चालले होते, गरुडाची आई समोर बसलेली आहे आणि त्यांनी सांगितलं, जय हरी, येतो उद्या भेटायला. आई उद्या भेटायला येतो असं म्हणून असणारे यमराज निघून गेले, यमधर्म. पण गरुडाची आई म्हणली, यमराज कधी असं बोलले नाही ना, उद्या भेटायला येतो म्हणजे काहीतरी विशेष कारण आहे, नक्की आपलं आयुष्य संपलेलं आहे, आपण मरणार आहे. चिंतेत बसली आई बरं का. तितक्यात गरुड समोरून आले आणि गरुडाने विचारलं, आई कशाची बरं तुला चिंता आहे? ती म्हणली, गरुडा रोज कितीतरी माणसं भेटत असतात, आज त्याच न्यायाने यमराज यमधर्म समोरून चालले, मला नमस्कार जय हरी घातला आणि ते म्हणले येतो उद्या भेटायला. <laughs> म्हणजे उद्या यमराज भेटायला येणार म्हणजे माझं आयुष्य संपलेलं आहे, उद्या मी मरणार आहे. आई चिंता करू नको, नाही का? देवाला खांद्यावर वाहणारा मी आहे आणि माझ्या आईला वाहणार नाही का बरं? मग गरुडाने आईला पाठीवर बसवलं बरं का. जंगलातून दऱ्या कोपरीतून असणाऱ्या एका डोंगराच्या गुहेमध्ये असणारं तो गरुड त्याच्या आईला घेऊन गेला. गरुड आईला जेव्हा तिथं समोर घेऊन गेला ना, तर यमराज पुढे वाटच पाहत होते, सुस्वागतम सुस्वागतम, <laughs> गरुडा स्वागत आहे तुमचं. म्हणले यमराज तुम्ही इथं कुठं? म्हणले हे ठिकाण ठरलेलं आहे तुमच्या आईचं जाण्याचं, मी चिंता करत होतो गरुडाची आई इथपर्यंत येईन कशी, तुम्ही सहकार्य केल्याबद्दल आपले आभारी आहे, <laughs> नाही का?
ठरलेल्या ठिकाणी मृत्यू सहज आहे आणि मृत्यू सहज असताना वेळ, ठिकाण का असणारा महाराज आणि अधिकारी म्हणा, अधिकारी चौथा मुद्दा मी काय सांगितला होता, त्याचा मृत्यूचा अधिकारी, जो मृत्यूचा अधिकारी आहे त्यालाच मृत्यू येतो. पहा विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
हो.